अरे बाळांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी आहे थोडीशी टोचणारी, पण शिकवण मात्र फार मोठी आहे. नाव आहे तात्या विंचू. हो हो, तोच छोटासा कुरकुरीत काटा असलेला विंचू. पण थांबा बरं, तो नेमका काय करतो आणि शेवटी काय शिकतो हे तर ऐकल्याशिवाय कळणार नाही ना? चला मग सुरुवात करूया. एका दरीच्या किनाऱ्यावर मोठ्या झाडाच्या मुळांखाली एक लहानशी गुहा होती. त्या गुहेत राहत होता तात्या विंचू, एक छोटासा काळा सावळा पण चतुर आणि हट्टी विंचू. तात्या फार माचखोर होता. त्याला वाटायचं की मी विंचू आहे, माझं काटं आहे, मला कुणी थांबवू शकत नाही. सगळ्या प्राण्यांना तो त्रास द्यायचा. कधी कासवाच्या पाठीवर चढून टोचून पळायचा, कधी मुंगीच्या रांगेत गोंधळ माजवायचा. सगळे प्राणी त्याच्यापासून लांबच राहायचे. एक दिवस दरीत मुसळधार पाऊस पडू लागला. पाणी वाहत वाहत तात्याच्या गुहेकडे येऊ लागलं. तात्याला वाटलं, आपण झपाट्याने वरच्या डोंगरावर जाऊ, नाहीतर बुडेन. तो झपाझप चढू लागला. वाटेत त्याला भेटला टोळ्या बेडूक. तात्याने म्हटलं, अरे बेडूक दादा, मला तुझ्या पाठीवर बसू दे, नदी ओलांडायची आहे. टोळ्या म्हणाला, माफ कर तात्या, तू मला टोचशील, तू फार दुष्ट आहेस. तात्याने गयावया केली, नाही रे बाबा, आता मला खरंच पश्चाताप झालाय, मी वाचलो तर चांगलाच वागेन. बेडकाला थोडी दया आली. तो म्हणाला, ठीक आहे, पण फसवणूक केलीस तर? तात्या त्याच्या पाठीवर बसला. ते दोघे नदीत उतरले. मध्येच अचानक तात्याच्या शेपटीने टोळ्याच्या पाठीवर टोचलं. टोळ्याने आश्चर्याने विचारलं, तात्या, तू असं का केलंस? आता आपण दोघंही बुडू. तात्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, माफ कर रे बेडूक दादा, पण माझा स्वभावच असा आहे, मला स्वतःवर संयम ठेवता नाही आला. दोघेही नदीच्या प्रवाहात वाहून जाऊ लागले. पण तेवढ्यात किनाऱ्यावरून आले मुंगी आणि कासव, ज्याने तात्याने पूर्वी त्रास दिला होता. पण त्यांनी द्वेष न ठेवता तात्याला वाचवलं. मुंगीने पान टाकलं, कासवाने त्याला पाठीवर घेतलं. तात्या त्यांच्यासमोर गप्पच. तो फक्त म्हणाला, मी चुकीचं वागलो. आज समजलं, खरा काटा शरीरात नाही तर वागण्यात असतो. जेव्हा आपण इतरांना त्रास देतो तेव्हा आपलंही नुकसान होतं, आणि जेव्हा आपण चांगुलपणाने वागतो तेव्हा जगही आपल्याला वाचवायला धावून येतं. तुम्हालाही आवडली ना तात्या विंचूची गोष्ट? पुढच्या वेळेस आपण तात्याच्या नवीन रूपात भेटू, जिथे तो मित्र बनतो सगळ्यांचा. तात्या विंचूच्या गोष्टी अजून येणारच आहेत. तोपर्यंत बाय बाय.